नमस्कार, मी सुप्रिया पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये आणि भरपूर दिवसांनी आज व्हिडिओ आलेला आहे. तर पावसाळी सीझन सुरू झालेला आहे आणि पावसाळ्यामध्ये गरमागरम असं खायचं मन होतं आणि बनवायला तर इच्छा होते, पण एकदम झटपट असं बनवायला काहीतरी हवं आहे आणि गरमागरम. तर असाच एक मी पदार्थ घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी आणि तुम्हीच ठरवायला काय नाव द्यायचं. पण इथे मी छान असा हा गरमागरम पदार्थ बनवला आहे. मुलांना पण खूप आवडला आणि मुलांनी पण मला हेल्प केली आहे यामध्ये. चला तर मग पाहूया ही रेसिपी आणि रेसिपीसाठी काय काय आपल्याला साहित्य लागणार आहे, कशी प्रोसेस आहे ती पण मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ बघता बघता पटकन एक लाईक करून द्या आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. तर इथे पहा मी मैदा घेतलेला आहे आणि आता तुम्ही अंदाजानुसार घ्या तुमच्याकडे किती मेंबर आहे, तुम्हाला किती करायचं आहे. तर मैदा घेतलेला आहे आणि त्यामध्ये टाकलेला आहे मीठ, एक चमचा मीठ, थोडं मीठ जास्तच टाकायचं, एकदम कमी पण नाही. आणि त्यानंतर थोडा इथे मी ओवा घेतलेला आहे आणि ओवा थोडा हातावर असा चोळून घेतलेला आहे आणि ओवा आता टाकायचा आहे. इथे पहा मुलं कशी बसलेली आहे, त्यांना बनवायला पण त्यांनी हेल्प केली आणि खायला तर केलीच केली, त्यांना हवं होतं त्यामुळे मी ही डिश पटका पटापट बनवलेली आहे. आणि दोन चमचे तेल टाकलेलं आहे. आता दीड वाटी इथे मी मैदा घेतलेला होता, त्यामध्ये चवीपुरतं मीठ, थोडा ओवा आणि दोन चमचे तेल टाकलेलं आहे. तेल जास्त टाकायचं नाही, जास्त तेल टाकलं तर जो आपला पदार्थ आहे हा आपल्याला तेलामध्येच तळायचा आहे, त्यामुळे जेव्हा तेलात टाकाल तेव्हा तो खराब होऊन जाईल. तर इथे पहा आता पिठामध्ये सगळं छान तेल आणि जिरं आपलं सॉरी ओवा आणि मीठ छान हाताला चोळून चोळून मिक्स करून घ्यायचं आहे सगळ्यात पहिले. आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता किती छान असा घट्ट आपला गोळा मळून झालेला आहे. आता याला असंच एक पाच दहा मिनिट ठेवायचं आहे, तोपर्यंत आपण पदार्थाची दुसरी जी तयारी आहे पुढे काय लागणार आहे ती तयारी करू, तोपर्यंत याला असंच भिजवून ठेवून देऊ. तर इथे पहा मी उकडलेला बटाटा घेतला होता, तीन मोठे बटाटे घेतलेले होते. त्याला उकळून थंड करून त्याची सालं काढून स्मॅश करून घेतलेला होता, छान कुस्करून घेतलेला होता. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. पहा मुलं कशी मदत करते, त्यांच्या आवडीची गोष्ट असली की मुलं बरोबर मदत करतात. आणि असं केल्याने त्यांना खायला पण इंटरेस्ट असतो आणि बनवण्यात पण इंटरेस्ट येतो, त्यामुळे थोडंफार मुलांना पण करायला पाहिजेच. तर इथे पहा बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे, त्यानंतर लसण जिऱ्याची पेस्ट टाकलेली आहे, त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हळद टाकलेली आहे, त्यानंतर तिखट टाकलेलं आहे. आता तिखट किंवा हिरवी मिरची ते तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाका, कमी जास्त. मुलं होते म्हणून मी थोडीशी लाल तिखट टाकलेलं आहे, त्यानंतर जिरं टाकलेलं आहे आणि मीठ टाकलेलं आहे चवीपुरतं आणि याला छान आपल्याला करून घ्यायचं आहे मिक्स. इथे पहा माझा मुलगा सगळं करतोय, मी टाकतो मी टाकतो करून सगळं त्याचं सुरू आहे. तर इथे छान पद्धतीने मी असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता याला छान याचा गोळा तयार होऊन जातो, त्यामुळे याला छान मिक्स करायचं आहे. आता इथे एका भांड्यामध्ये मी दोन चमचे मैदा घेतलेला आहे आणि त्या मैद्यामध्ये थोडंसं असं पाणी टाकलेलं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही आपल्याला, असं घट्टसर एक असं स्लरीसारखं तयार करून घ्यायचं आहे. एकदम असं जाड पण नाही आणि एकदम पातळ पण नाही, त्यामुळे इथे पहा याला थोडं थोडं पाणी टाकून हे करत जायचं आहे, आपल्याला मिक्स करत जायचं आहे, गोळे होऊ द्यायचे नाही आहे या मैद्याचे पाण्यामध्ये. पटापट थोडं थोडं असं पाणी टाकून छान असं मिक्स करून अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. त्यानंतर तोपर्यंत इथे आपला मैदा जो होता आपण भिजवून ठेवलेला गोळा तो छान तयार झालेला आहे. आता इथे मला जेवढा हवा तेवढी मी मला चपाती लाटायची, एक पोळपाटाच्या भर अशी चपातीसारखी चपाती लाटायची आहे, त्यासाठी एवढा गोळा घेतलेला आहे आणि याची मी पूर्ण चपाती लाटून घेणार आहे. तर एकदम पातळ पण नको आणि जाड पण नको. तर इथे थोडं मी मैदा घेतलेला आहे आणि म खाली सुका मैदा आणि त्याच्यावर आपली छान अशी चपाती लाटून घ्यायची अशा पद्धतीने, जाड पण नाही आणि पातळ पण नाही. आणि हे जे आपण बटाट्याचं बनवून ठेवलेलं होतं मिश्रण, आता याला काय करायचं आहे, या पोळीवर पूर्ण असं स्प्रेड करून घ्यायचं आहे, छान पूर्ण पोळीला असं लावून घ्यायचं आहे.
आता इथे बटाटा लावून झालेला आहे, बटाट्याची भाजीच म्हणूया आपण. आणि त्यावर आता मुलं म्हटल्यावर चीज तर यायलाच हवं, तर यावर टाकलेलं आहे चीज. आणि अशा पद्धतीने याला राऊंड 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 करून आपल्याला पोळी छान अशी लांब अशी राऊंडमध्ये करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आणि शेवटचे जे टोकं आहे ते छान असे दाबून द्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला चाकूच्या साहाय्याने काय करायचं आहे, सगळ्यात पहिले हे शेवटचे दोन्ही जे आपण दाबून घेतलेले टोकं आहे याला कट करून घ्यायचं आहे, नाहीतर शेप येणार नाही. आणि त्यानंतर आपल्याला जेवढं जाड पाहिजे तशा पद्धतीने असे पहिले छोटे छोटे काप मारून घ्यायचे आहे की आपल्याला सगळ्या व्यवस्थित किती जाडी हवी अशा पद्धतीने. आणि त्यानंतर असे गोल गोल कट करून घ्यायचे याला. आणि कट करून घेतल्यावर अशा पद्धतीने दाबून द्यायचं आहे, म्हणजे असा पेढ्यासारखा आपल्याला इथे हा ही तयार होऊन जातो. म्हणजे आता हे एक समोसाला एक ऑप्शन झालेला आहे. समोसा बनवण्याचं जी पद्धत असते सेम तशीच प्रोसेस आहे, फक्त आपण इथे समोसा भरतो तर इथे न भरता मी अशा पद्धतीने केलेला आहे. आणि एकदम सोपी पद्धत आहे आणि लगेचच होते. तुम्हाला जर खायचा असेल तर पट पटापट ही होते, झटपट होणारी रेसिपी आहे. आणि इथे पहा आता अशा प्र पद्धतीने आपण हे बनवून घेतलेलं आहे. आणि आता ही जी बटाट्याची भाजी आहे ही आता बाहेर तेलात येऊ नये यासाठी आपल्याला आपण जे मैदा होता तर अशा पद्धतीने आता ही जी डायरेक्ट तळलं तर बटाट्याची भाजी बाहेर येईल, यासाठी आपल्याला हे मैद्याचं मध्ये पाणी टाकून थोडं असं आपल्याला घोळ बनवून घ्यायचा आहे. आणि आता एक एक यामध्ये असं डुबवायचं आहे, खूप असं लावून घ्यायचं नाही त्याला, ते बॅटर बस असं डिप करायचं आहे. आणि त्यानंतर हे आपल्याला कढईमध्ये तळायचं आहे, जेणेकरून भाजी बाहेर येणार नाही आणि छान प्रकारे आपली जी रेसिपी आहे छान कुरकुरीत वरून खालून दोन्हीकडून पलटवून छान आपल्याला तळून घ्यायची आहे. आणि आता मी याला तळून घेते छान असं लालसर, त्यानंतर तुम्हाला दाखवते.
तर तर इथे पाहू शकता तुम्ही छान असा आपल्याला पावसाळी दिवसांमध्ये खाण्यासाठी अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे आणि मुलांना तर फार आवडली होती मी जेव्हा बनवली. तर अशा पद्धतीने तुम्ही पण बनवून पहा या पावसाळ्यात आणि ट्राय करून मला नक्की कमेंट करून सांगा कशी झाली. चला तर मग भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ थोडे लेट होत आहे पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत राहा, व्हिडिओला लाईक करत राहा, जुने व्हिडिओ पाहत राहा आणि भेटूया अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.